सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी शुक्रवारी श्रमिक पत्रकार संघात प्रसार माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी पूर नियंत्रण, आषाढी वारी आणि सोलापूरच्या विकासात्मक प्रकल्पांवर मनमोकळे विचार मांडले.
सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी श्रमिक पत्रकार संघाच्या व्यासपीठावर प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना पूर परिस्थितीवर नियंत्रण, आषाढी वारीचे यशस्वी आयोजन आणि सोलापूर विमानतळासह उड्डाणपूल प्रकल्पांबाबत सविस्तर माहिती दिली आहे. श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांनी त्यांचे शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. खजिनदार किरण बनसोडे यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्याचा गौरव केला. यावेळी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना त्यांनी मनमोकळेपणाने उत्तरं दिली.
चांदणी आणि दुसरा कुठला बॅरेज आहे, खासापुरी, ते अनकंट्रोल्ड आहे. त्यावर गेट नाही आहे की तुम्ही पाणी तिथे स्टोअर करू शकता. हे चांदणी आणि खासापुरी अनकंट्रोल्ड आहे. सीना कोरेगावची क्षमता खूप कमी आहे. पाऊस एवढा जास्त मोठा 4 जिल्ह्यामध्ये एकाच वेळी झालेला आहे, तर ऑफकोर्स तुमच्या पूर तर येणारच आहे, हा ना. त्याचं सोल्युशन आहे की सीना कोरेगाव बंधाऱ्याची क्षमता तुम्ही वाढवा आणि सीना नदीवर सोलापूर जिल्ह्यामध्ये तुम्ही अजून बॅरेजेस तुम्हाला बंधारे तयार करावे लागेल. आणि कदाचित आता सीना भीमाच्या तुमच्या हे आहे बोगदा, हा ना, तुम्ही भीमापासून सीनामध्ये पाणी सोडतात, बरोबर. कदाचित तुम्हाला एक विचार केला पाहिजे, हा ना, की रिव्हर्स जर आम्हाला पाणी सोडायचे मोटर वोटर लावून, त्याच्या एक तयारी मला वाटतं की केली पाहिजे. तो पण एक किमान अभ्यास केला पाहिजे की जर सीनापासून आम्हाला भीमामध्ये पाणी सोडायचे आहे तर त्यासाठी काय करावं लागेल. एक लहान लहान बंधारे तुम्हाला बांधावे लागेल. मोस्टली तुम्हाला सीना कोरेगावच्या क्षमता वाढवावी लागेल असं मला वाटतं.
नाही वाढवलं आणि बंधारे ज्या ठिकाणी आवश्यकता आहे तिथं जर नाही झाले तर भविष्यात असं पूर पुन्हा उद्भवू शकतो.
बघ आता तुमच्या कसं आहे ना की पूर ज्या हा मतलब पूर झाला ना, त्यामध्ये आतापर्यंत आमचं लक्ष कुठल्या गोष्टीवर होता की किती लोकांना आम्ही बाहेर काढला, किती लोकांना वाचवला, चाऱ्याचा वाटप, शेल्टर होम, हे सगळे शेती पिकांचे पंचनामे, हे सगळे ना ऍक्च्युली शॉर्ट टर्म गोष्टी आहेत. जे तुमच्या ऍक्च्युअल नुकसान झालेलं आहे ते दोन झालेलं आहे, जे शेती आणि माती वाहून गेली आहे, हा ना. दुसरा जो झालाय तो असा आहे की हा जो पूर्ण महापूर आहे ना, त्याचं मूळ कारण ऍक्च्युली क्लायमेट चेंज आहे, बाकी काहीच नाही आहे. धाराशिवमध्ये आणि सोलापूरमध्ये कधी तुम्ही कल्पना पण नाही करू शकतो की एवढा मोठा पाऊस होणार, हा ना. तर हे तुमच्या क्लायमेट चेंजचा विषय आहे. प्रत्येक वर्षी तुम्ही जर पाहिला तर जो मॅक्सिमम टेम्परेचर आहे तो वाढत आहे, मतलब त्यामध्ये कुठल्याही प्रकारचे हे नाही आहे. क्लायमेट चेंज का क्या मतलब होता है कि एक्सट्रीम वेदर इव्हेंट्स और एक्सट्रीम हो जाते हैं. मतलब जेव्हा तुमच्या ऊन पडणार तर खूप ऊन पडणार, पाऊस होणार तर खूप मोठा पाऊस होणार, है ना. जब आपका ठंडा होगा तो बहुत ठंडी होगी, तो वो आपको दिखा नहीं इस बार. क्लायमेट चेंज ऍक्च्युली मेन कारण आहे. त्यावर कसा काय करते ना, त्यावर मला वाटतं की खूप चिंतनची आणि अभ्यासची आवश्यकता आहे. नाहीतर तर मी बिहार, माझ्या गाव बिहारमध्ये आहे, तिथे एक नदी आहे कोसी, कोसी उसको सौरव ऑफ बिहार कहते हैं, मतलब बिहारचा दुःख जिसको कहते हैं. प्रत्येक 3 ते 4 वर्षात त्यामध्ये मोठा पूर येते, सारा वो सेम चीज होता है जो यहाँ होता है. त्या ठिकाणी काय झालं आहे की शेतकऱ्यांना माहीत आहे की आम्ही कितीही यामध्ये इन्व्हेस्टमेंट केला शेतीमध्ये काहीच उपयोग नाही, कारण 3-4 वर्षानंतर पुन्हा माझ्या खूप सगळे वाहून जाणार आहे. तर त्या ठिकाणी धानच्या शिवाय, तांदूळच्या शिवाय कुठल्या प्रकारच्या ते खेती फळबाग वळबाग घेत नाहीत. जबकि वहां पे वो बहुत फर्टाइल है, मतलब जे जमीन आहे ना, ते गंगा नदी असल्यामुळे, नदी असल्यामुळे खूपच मतलब उपजाऊ आहे. पण ते फक्त तांदूळ घेतात, कारण त्यांनी फळबाग घेतली, केळी घेतली आणि हे घेतली, इन्व्हेस्टमेंट खूप आहे. तुम्ही ड्रिप सेटअप केला तर मोटरी ड्रिप वाहून गेला, ड्रिप सेटअप केला काहीच उपयोग नाही आहे. मग ते तांदूळ घे फक्त करतात, उसमें पैसा इन्व्हेस्टमेंट नहीं होता है. तर सीना नदीमध्ये असं समजा, मतलब भगवान करे असं हो, पण काही वर्षानंतर परत जर असाच महापूर आला तर जे शेतकरी 2-3 वर्षात पुन्हा एक वेळ उभे झाले, परत ते कसा तुम्ही सांगणार की आता तुम्ही शेती करा, ते सोडून देणार ना शेती. मतलब तो एक महत्वाचा क्लायमेट चेंजवर आणि जे माती खरून गेली आहे, शेती खरून गेली आहे, त्यावर मला वाटतं की खूप काम करण्याची आवश्यकता आहे.
सर, ते दिवाळी किट संदर्भात
ऑनलाईन अपलोड करू शकतो. आम्ही यादी तयार केली आहे, आता ती तुम्ही तयार केली.
सर, एक्झॅक्टली गाळ माती ज्यांची वाहून गेली अशा शेतकऱ्यांची माहिती.
हो, तो आता ना जे नुकसान झालेले ते दोन प्रकारचे झाले, ते पिकांचे नुकसान झाले आहे, दुसरा तुमच्या माती आणि शेतीचे नुकसान झालेलं आहे. पिकांच्या नुकसानच्या झालं आता. आता मी येतो तुमच्या माती आणि शेती किती झालं. त्यामध्ये काय आहे, पिकांच्या नुकसानात तुम्ही एक क्षेत्रामध्ये गेला आणि तुम्हाला दिसला की पूर्ण गावामध्ये सगळे शेतकऱ्यांचे नुकसान झालेलं आहे, ते तुम्ही लवकर करू शकतो. पण मातीच्या आणि शेतीच्या नुकसानासाठी तुम्हाला प्रत्यक्ष त्या ठिकाणी जावे लागेल आणि की किती फीटच्या कट झालाय, किती फीटच्या शेती माती वाहून गेली आहे, त्यामध्ये थोडा वेळ लागते. तर हे कुणी लोकांच्या अकाउंटमध्ये पैसे गेल्यानंतर ना आपण त्यावर काम सुरू करू. लाईन लिस्टिंग आम्ही रफली एक तयार केली आहे, पण थेट कृषी सहाय्यक तिथे जाऊन जे पंचनामा करणार ना, हे शेत पिकांचे पैसे गेल्यानंतर आम्ही त्यावर कॉन्सन्ट्रेट.
प्राथमिक आकडेवारी काय आहे सर आपल्याकडं?
अवघड आहे सांगणे, कारण ना तो मतलब तुम्हाला ऍक्च्युली जाऊन पाहावे लागेल त्या ठिकाणी, हा ना, की त्या ते क्षेत्र, त्या ते मतलब कोणत्याही शेतकरीच्या शेतमध्ये 1.5 फीटच्या माती वाहून गेली आहे, 2 फीटची गेली आहे, 6 फीटची गेली आहे, ते तिथे जाऊनच.